नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मेथी बाजारामध्ये भरपूर आली आहे, तर मेथीच्या वड्या करणार आहे. तर इथे असे 2 बंच भरून असे मेथी घेतली आहे बारीक चिरून आणि 1 बंच भरून कोथिंबीर घालायची बारीक चिरून आपल्याला याच्यामध्ये. नंतर इथे आहे आलं लसूण पेस्ट आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे अर्धा चमचा, कारण आपण लाल तिखट पण घालणार आहोत मसाला. नंतर याच्यामध्ये 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, साखर, मीठ चवीनुसार. नंतर एका लिंबाचा रस घालूया. नंतर इतर मसाले घालून घेऊया. हिंग छोटा चमचा, जिरं, नंतर हा आहे गोडा मसाला, छोटे चमचे आहेत ते 2 घातले, हळद आणि कांदा लसूण मसाला आहे तो हे 2 चमचे घालूया. आता हे सगळं आधी मिक्स करून घेते आणि मग याच्यामध्ये आपण पीठ घालूया. सगळं छान मिक्स करून घेतलं, कारण याला सगळं तिखट मीठ सगळे मसाले लावून घेतलेत. आणि मग आता याच्यामध्ये मी हे भाकरीचं पीठ आहे, ज्वारी बाजरी नाचणी तांदूळ असं मिक्स पीठ आहे, हे घाला. तुमच्याकडे कुठलंही एक पीठ असलं तरी चालेल, ते घालायचं आहे. आणि मग मावेल असं आपल्याला बेसन पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे, गरज लागेल इतकं. आधी हे सगळं मळून घेते आणि मग लागलं तर अजून बेसन घालेल. त्यामध्ये फक्त 3 चमचे बेसन लागलं मला. आणि मग ते सगळं मळून घ्यायचं, त्याचे असे लांबट गोळे करायचे आणि चाळणीला तेल लावून त्याच्यावर ठेवायचे आणि हे 15-20 मिनटं उकडून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की हे ठेवायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे चांगलं. 20 मिनटं उकडून घेतले. आता हे थंड झाले. आता याचे गोल काप करून घेते. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आणि ह्या वड्या तळून घ्यायच्या आपल्याला. छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायच्या. आपल्या ह्या मेथीच्या वड्या तयार आहेत. एकदम खमंग दरवळ सुटलेला आहे, खूप छान. कोथिंबीरच्या वड्या आपण नेहमीच खातो. तुम्ही या मेथीच्या वड्या करून बघा, अतिशय सुंदर झाल्यात. खाऊन बघ सुशांत.
कसे झाले?
एक नंबर झालंय.
मी पण खाऊन बघतो, तुम्ही पण खाऊन बघा. क्या बात आहे.
कुरकुरीत.
खूपच सुंदर, खुसखुशीत, कुरकुरीत.
आवाज येतोय कुरकुरीत आहे.
नक्की करून बघा.